नमस्कार, मी अनुजा, मुंबई तकमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. महायुती आणि महाविकास आघाडी या दोघांमध्येही कोणत्या ना कोणत्या गोष्टीवरनं वाद हे होतच असतात. कधी जागांवरनं, कधी मुख्यमंत्रीपदावरनं, कधी निधीवरनं, कधी श्रेयवादावरनं, तर कधी वेगवेगळ्या विचारसरणीमुळे सुद्धा. पण आता तर मुंबई गोवा महामार्गाचं काम रखडण्यावरून सुद्धा महायुतीतील मित्रपक्षांनी एकमेकांची मापं काढलेली आपण नुकतीच पाहिलेली आहेत. रामदास कदम असतील नाही तर रवींद्र चव्हाण म्हणजे शिवसेनेचे एक वरिष्ठ नेते, तर भाजपचे सुद्धा एक मोठे नेते, यांच्यामध्ये आत्ताचा हा वाद ताजा असतानाच नुकतंच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुंबई गोवा महामार्गाच्या कामाचा आढावा घेतला. आता वर्षानुवर्ष हे काम रखडलेलं आहे हे तर आपल्या कानावर येतच आहे, पण हे काम नेमकं का रखडलेलं आहे, काय त्याच्या मागची कारणं आहेत आणि मुख्यमंत्र्यांनी या दौऱ्याच्या वेळेला काय सूचना केलेल्या आहेत, काय आदेश दिलेले आहेत, या सगळ्या गोष्टी आजच्या या व्हिडिओमधनं समजून घेऊया. मुंबई गोवा महामार्गाच्या अपूर्ण कामाचा मुद्दा हा दरवर्षी गणेशोत्सवात डोकं वर काढत असतो. मुंबईहून मोठ्या प्रमाणात चाकरमानी जे आहेत ते गणेशोत्सवात कोकणात जातात. पहिले फक्त माध्यमांपुरता मर्यादित असलेलं कव्हरेज आणि चर्चा आता मात्र सोशल मीडिया असल्याने पटकन कोणी व्हिडिओ काढतं, पटकन कोणी फोटो काढतं आणि मग त्याची चर्चा ही आणखीन होते, किंबहुना दिवस दिवस महिनोन महिने होत असते. पण दहा काय शंभर वेळा का होईना मुंबई महा मुंबई गोवा महामार्गाचं काम रखडल्याचा, खड्डेमय रस्त्यांचा, प्रवाशांना होणाऱ्या त्रासाचा मुद्दा हा अगदी शंभर वेळा जरी मांडला असला तरी सुद्धा हे काम अनेक वर्षांपासून का रखडलेलं आहे यावरूनच अनेकदा वाद किंवा आरोप प्रत्यारोप होत असतात. अगदी हायवे मॅन अशी म्हणून ज्यांची ओळख आहे ते केंद्रीय मंत्री नितीन गडकरी सुद्धा एकदा म्हणालेले होते की मी आजवर अनेक प्रकल्प पूर्णत्वास नेले, मात्र मुंबई गोवा महामार्गाचं काम पूर्ण करू शकलो नाही, अशी खंत सुद्धा त्यांनी व्यक्त केलेली. त्यामुळेच प्रश्न पडतो की नेमकं हे काम रखडलेलं आहे कुठे, काय अडलेलं आहे, यामागची चार प्रमुख कारणं आहेत. पहिलं कारण आहे जमीन अधिग्रहणात येणाऱ्या अडचणी. दुसरं कारण आहे वन विभाग खात्याच्या मंजुरी. कर्नाळा अभयारण्य घाट परिसरातील सहा किलोमीटरच्या पॅचसाठी राज्याच्या वन विभागाची मंजुरी ही दोन हजार सोळाला मिळालेली होती आणि म्हणून इथे सुद्धा दिरंगाई थोड्याफार प्रमाणात झालेली आपल्याला पाहायला मिळते. तिसरं कारण आहे वाढलेला खर्च आणि अपुरा निधी. सो जसं आपण माहितोय की हे काम दोन हजार बारा पर्यंतच खरं तर पूर्ण होणं अपेक्षित होतं, मात्र दोन हजार चोवीस झालेलं आहे तरी सुद्धा हे काम पूर्ण झालेलं नाहीये. त्यामुळे सुरुवातीला या प्रकल्पासाठी जो चारशे कोटींचा निधी मंजूर झालेला होता किंवा तेवढा खर्च होणार होता तो आता पंधरा हजार कोटींच्या वर गेलेला आहे. त्यामुळेच हा निधी मंजूर करून घेणं, तो निधी मिळणं याच्यामध्ये सुद्धा थोड्याफार प्रमाणात वेळ जाताना आपल्याला पाहायला मिळतोय. चौथं कारण आहे महामार्गाची रूपरेषा किंवा डिझाईनमध्ये वेळोवेळी झालेले बदल. तर ही काही महत्त्वाची कारणं आहेत किंवा आपण म्हणू शकतो समोर दिसणारी काही कारणं आहेत की ज्याच्यामुळे मुंबई गोवा महामार्गाचं काम हे इतकी वर्ष झालेली आहे रखडलेले आहेत. दोन हजार बाराला मुंबई गोवा महामार्गाचं काम हे पूर्ण होणं अपेक्षित होतं, मात्र दोन हजार चोवीसचा गणेशोत्सव आला तरी सुद्धा हे काम पूर्ण झालेलं नाहीये. मुंबई उच्च न्यायालयाने महामार्गाचं काम पूर्ण करण्यासाठी एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीसची डेडलाईन ही दिलेली आहे. दुसरीकडे कशेडी बोगद्यातील सुद्धा दोन्ही टनेलची पाहणी करून हे दोन्ही बोगदे सुद्धा तीन सप्टेंबर पूर्वी व्हायला हवे, पूर्ण व्हायला हवे, येण्या जाण्यासाठी खुले व्हायला हवे असे निर्देश सुद्धा मुख्यमंत्र्यांकडनं देण्यात आलेले आहेत. अनेक वर्षांचा जो उशीर या कामाला लागलेला आहे त्यामागे आणखीन एक प्रमुख कारण आहे, ते म्हणजे कंत्राटदारांनी पळून जाणं. हे सुद्धा त्यामागचं एक मोठं कारण समजलं जातं. आणि त्यावरच बोलताना महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सुद्धा म्हणालेले आहेत की मुंबई गोवा महामार्गावर ज्या कंत्राटदारांनी कामं पूर्ण केलेली नाहीत किंवा अर्धवट सोडून ती दिलेली आहेत त्यांच्यावर सुद्धा सदोष मनुष्यवधाचा गुन्हा हा दाखल करण्याचे आदेश हे त्यांनी दिलेले आहेत. त्या अनुषंगानेच त्यांनी काल पाहणी केलेली होती आणि तशा प्रशासनाला सुद्धा सूचना या त्यांनी दिलेल्या आहेत. अशा कंत्राटदारांना केवळ ब्लॅकलिस्ट किंवा निलंबित, टर्मिनेट करून चालणार नाही, कारण ती लोकं कामं सोडून गेलेली आहेत आणि म्हणून सुद्धा मधल्या काळामध्ये मुंबई गोवा महामार्गाचं काम हे अपूर्ण राहिल्यामुळे, अनेक मधल्या ठिकाणी डायव्हर्जन्स असल्यामुळे अपघात हे मोठ्या प्रमाणात झालेले आहेत आणि म्हणून त्यांच्यावर निव्वळ निलंबनाची किंवा त्यांना दंड आकारण्याची अशा काही कारवाया न करता त्यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा असे आदेश सुद्धा हे मुख्यमंत्र्यांनी दिलेले आहेत. सो थोडक्यात नुकतंच मुख्यमंत्री मुंबई गोवा महामार्गाच्या पाहणीसाठी, आढावा घेण्यासाठी त्या कामाचा गेलेले होते आणि त्या दरम्यान त्यांनी या काही महत्त्वपूर्ण सूचना दिलेल्या आहेत. डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत हे काम पूर्ण होईल अशी सुद्धा अपेक्षा त्यांनी व्यक्त केलेली आहे. आणि आत्ता जो गणेशोत्सव अगदी तोंडावर आलेला आहे म्हणून आत्ता लगेच काही गोष्टी होणं शक्य नाहीये, पण तरी सुद्धा काही ठिकाणी पॅचेस जे आहेत ते कशा पद्धतीने कव्हर केले जातील त्या अनुषंगाने सुद्धा मुख्यमंत्र्यांनी काही सूचना या दिलेल्या आहेत. जसं मगाशी सांगितलं, डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत तरी हे काम पूर्ण होणं अपेक्षित आहे. मात्र त्यातल्या काय अडथळे होते हे तुमच्यासमोर ठेवण्याचा आमचा हा प्रयत्न होता. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही कॉमेंट बॉक्समधनं जरूर आमच्यापर्यंत पोहोचवा. या आणि अशा अनेक महत्त्वाच्या विषयांवरचे लाईव्ह आणि लेटेस्ट अपडेट्स आणि विश्लेषण पाहण्यासाठी बघत रहा Mumbai Tak.